ये घाट में चौबीस घंटा तक लाश जलती है। यहाँ यहाँ कभी भी अंत नहीं है। अभी कल एक लड़का अपने मतलब परिवार के साथ आया था काशी विश्वनाथ दर्शन करने, नहाने, गंगा जी स्नान किया, अपना तीन डुबकी लगाया, आया बाहर और वो तौली शरीर पर रखा और बस मर गया।
नमस्कार मंडळी, मी प्रणय निवाते स्वागत करतो तुमचं Niwa Discovery. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, मी वाराणसीमध्ये आहे, मणिकर्णिका घाटावरती. एक असा घाट जिकडे दिवस रात्र बॉड्या जळत असतात. माझ्या मागे तुम्ही बघू शकता शिवची नगरी. शिव ही सत्य आहे आणि मृत्यू हे अंतिम सत्य. जेव्हा कधी वाटेल ना की मी खूप सुंदर दिसतोय, माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्याकडे खूप प्रसिद्धी झाली आहे, आणि जेव्हा अहंकार मनात येईल तेव्हा एकदा ह्या जागेवर या आणि फक्त अर्धा तास बसा. दिवसाची नका येऊ, दिवसाची खूप गर्दी असते. रात्रीचं या, आता रात्रीचे दोन वाजतात तरी बघा किती गर्दी आहे. आणि इथे येऊन फक्त अर्धा तास उभे राहा आणि तुम्हाला अस्तित्वाची जाणीव होईल, तुम्ही कोण आहात, पंचतत्वाचं शरीर पंचतत्वामध्येच जाणार आहे ह्याची तुम्हाला जाणीव होईल. खाली हात आला होता, खाली हातच जाणार आहोत. खूप सुंदर अनुभव आहे इथे उभं राहण्याचा. एक रियालिटी आहे, हे सत्य आहे. बघा, तुम्हाला जवळून दाखवतो एकदा.
एक अशी जागा जिकडे तुम्हाला चोवीस तास दिवस रात्र चिता पेटताना दिसतील, पण कोणी मात्र रडताना दिसणार नाही. जिथे मृत्यू सेलिब्रेट केला जातो असं वाराणसीमधील मणिकर्णिका घाट. तीनशेहून जास्त चिता इथे रोज जळतात. इथे ज्याचा अंतिम संस्कार होतो त्याला डायरेक्ट मोक्ष प्राप्त होतो. तीन हजारहून अधिक वर्षांपासून हे कार्य होत आलं आहे. इथे चितेची आग शांत झालेली तुम्हाला कधीच दिसणार नाही. या जागेची अशी मान्यता आहे की एकदा माता पार्वती इथे स्नान करत होत्या. जेव्हा त्यांच्या कानाची बाली कुंडात पडली, त्याला मणी लागला होता. त्याला शोधण्यासाठी खूप प्रयत्न केले गेले, पण कुंडल भेटलं नाही. आणि रागाच्या भरात पार्वती मातेने या जागेला शाप दिला, माझा मणी नाही भेटला, ही जागा चोवीस तास जळत राहील, या जागेवरची आग कधीच थांबणार नाही. आणि ह्या जागेला मणीवरून मणिकर्णिका घाट असं नाव पडलं. आयुष्यात कुठेही फिरा, फक्त एकदा या घाटावरही भेट द्या. काही वेळ या घाटावर बसा. ॲटिट्यूड, इगो, संपत्ती, पैसा, माज या गोष्टींचा नशा उतरून जाईल. एक करोडपती माणूस आणि एक गरीब माणूस दोघेही तुम्हाला आजूबाजूला जळताना दिसतील.
खाली हात आला होतात आणि खाली हातच जायचं आहे हे तुम्हाला इथे दिसेल. चार नातेवाईक एका रेषेत चालताना तुम्हाला तेव्हाच दिसतात जेव्हा पाचवा खांद्यावर असेल. त्याच्यासाठी ह्याच्यासाठी नुसताच पळत होता. सगळे गेले घरी निघून, हा एकटाच मात्र जळत होता. आयुष्यात दोन गोष्टी अचानक येतात, एक मृत्यू आणि दुसरी वाईट वेळ. तर ज्या पलमध्ये तुम्ही जगताय तो क्षण आनंदात जगा आणि जगू द्या. भौतिक सुखाच्या मागे इतकेही धावू नका की तुमच्या अंतर्मनातील शांती हरवून बसाल. मंजिल तर सगळ्यांची स्मशान घाटच आहे, तर हा आयुष्याचा प्रवास एन्जॉय करा. कितीही ज्योतिर्लिंग फिरा, शक्तिपीठ करा, यात्रा करा, गंगेत डुबक्या मारा, हिशोब हा तुमच्या कर्मांचाच होणार आहे. किस्मत लेके आना और कर्म लेकर जाना, इसी का नाम जिंदगी है. जन्म लिया तो बाटी मिठाई, मरने पर बनाई खीर, दोनों ही ना खा पावे चाहे राजा हो या फकीर. तर ही होती मणिकर्णिका घाटची सच्चाई. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कळवा आणि हसत राहा, जगत राहा, महाराजांच्या विचारांवर चालत राहा आणि तुमचे कर्म तुम्हाला नक्कीच चांगले असू द्या किंवा वाईट, एक दिवस भेटायला नक्कीच येतील, त्यासाठी तयार राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.